नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आपल्या ह्या कोंबड्या आहेत प्युअर gavran. आता संध्याकाळ व्हायला लागलेली, त्यामुळे काही कोंबड्या शेडमध्ये आलेल्या आहेत किंवा काही थोड्या बाहेर चरत आहेत. हा ब्रीडर आहे आपला प्युअर gavran. आपल्या ह्या शेडमध्ये आपण कोंबड्यांना बसण्यासाठी वरती जागा केलेली, इकडे कॅरेट ठेवलेले आहेत अंडी घालण्यासाठी. हे आहेत प्युअर gavran कोंबडीचे अंडे. यांची कलर, साईज यावरून समजू शकता की ही गावरानची अंडी आहेत. आपण याच्यामध्ये आणखी अशी अंडी ही ठेवलेली आहेत जी खराब अंडी झालेली आहेत, पण आपण ही मुद्दामून अशी ह्यांना ठेवलेली आहेत, कारण कोंबड्यांना हे आता हे नवीन ठेवलेले आहेत आपण याच्यासाठी की कोंबड्यांना ऑलरेडी याच्यात जर अंडी असतील तर खुडूक कोंबड्या येऊन इथं बसतात किंवा खुडूक कोंबडीच्या शेजारी परत येऊन दुसऱ्या कोंबड्या पण बसतात अंडे घालण्यासाठी. हे आता जसा जसा अंधार जास्त वाढत जाईल तसे तसे इकडे सगळ्या कोंबड्या येत राहतील. हे बघा, आपण ही गव्हाण केलेली, याच्यामध्ये पण कोंबड्या असतात, पलीकडे पण आहेत आणि खुडूक कोंबड्या बसलेल्या आहेत. ही असते खुडूक kombdi. ज्या प्युअर gavran कोंबड्या असतात त्यांच्यामध्ये या कोंबड्या खुडूक होत असतात. खुडूक झाली तर ही पिल्लं पण काढू शकतात. आपण कोंबड्यांना हे ऑटोमॅटिक ड्रिंकर लावलेले आहेत, फीडर आहेत. आपण यांना फक्त दिवसातून दोन वेळेस खाद्य टाकतो, सकाळी आणि संध्याकाळी. पाण्याचं नियोजन तर ऑटोमॅटिक असल्यामुळं आपल्याला जास्त लक्ष द्यायची गरज पडत नाही यांच्यासाठी. आपण हे पाहू शकता ब्रीडरची क्वालिटी कशी आहे ती.
आपल्याकडे सध्या पाचशे कोंबड्या आहेत आणि तीनशे लहान पिल्लं आहेत. तर ही क्वांटिटी आपल्याकडे कमी जास्त होत राहते. जसं ब्रीडर नर जे असतील ते नर विक्री केल्यानंतर परत आपल्या ह्या कोंबड्या दिवसभर, हे पूर्ण एक एकरचं कंपाऊंड आहे, यामध्ये दिवसभर फिरत असतात. हे सध्याला शेवगा आहे, त्यात पानगळ झालेली, त्यात माल सगळा संपलेला याचा. हे नारळ, चिंच वगैरे आहेत आणखी. सध्याला उन्हाळा असल्यामुळे जास्त हिरवळ नाहीये. आपण जर एक गोष्ट जर यात पाहिली तर आपल्याकडे सर्व कलरचे सर्व कलरच्या कोंबड्या उपलब्ध आहेत. पांढरा आहे, तांबडा कलर आहे, काळा कलर आहे, खरडा आहे, सर्व कलरचे आहेत. आणि तुम्ही जर क्वालिटी जर पाहिली पक्ष्यांची तर तुम्हाला एक पण पक्षी असा जास्त कुठलाही पंख गेलेला किंवा काही असा दिसणार नाही. सगळे एकदम तंदुरुस्त आहेत, कारण आपण यांचं खाद्याचं मॅनेजमेंट आहे ते प्रॉपर करतो. त्यांचं लसीकरण वेळेवर असतं, औषध पाणी वेळेवर असतं. सोबतच आता मी तुम्हाला आणखी आपली ही पाण्याची टाकी ऑटोमॅटिक सिस्टमसाठी, सोबतच हे आपले लहान Pille आहेत. ही त्याच्यामध्ये सोडलेली एक खुडूक kombdi आहे आणि ही सतरा दिवसांची छोटी पिल्लं आहेत याच्यात, आणि जी मोठी दिसतात आहे ती सव्वा महिन्याची आहेत. ही छोटी जी दिसतात आहेत ती जवळपास तीनशे प्युअर gavran पिल्लं आहेत आणि मोठी जी आहेत ती पन्नास आहेत. आपल्याकडे जवळपास तेराशे ते चौदाशे Pille प्रत्येक लॉटला असतात आपल्याकडे. ते आपली पूर्ण विक्री होत असते. पूर्ण विक्री होऊन आपल्याकडचे एक महिन्याची ऑर्डर संपल्यानंतर जे राहिलेले पिल्लं आहेत ती हे राहिलेली आहेत.